पर इनका लड़का जेल में रहा, पौने दो सौ आदिवासी के लड़के जेल में रहे, कोई संबंध नहीं वो राजकारण का। वो मर्डर हुआ, वो ऐसा ही दो गुंडों का मर्डर था ऐसा बोलेंगे तो चलेगा, या व्यक्तिगत भांडण था, पर दोनों के झगड़े में मर्डर हुआ। और दुर्भाग्य से नंदुरबार शहर में एक मोर्चा निकला और वो मोर्चे में कलेक्टर के बंगले कलेक्टर के बंगले पे, कलेक्टर के ऑफिस में, एस पी के ऑफिस में तुम पत्थर फेंकेंगे तो ये राज किसका है? आखिर सरकार है कि नहीं?
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपसिंग वसावे, सामाजिक कार्यकर्ता. आज मी सोशल मीडियाच्या माध्यमातून विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा एक व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओच्या अनुषंगाने मी मला नाईलाजाने आज लाईव्ह येण्याचे ते एकमेव कारण आहे. कारण की ज्या पद्धतीने त्या व्हिडिओमध्ये त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे पूर्णपणे कुठेतरी एक मनाला भिडणारा आहे आणि त्या अनुषंगाने जे समाजामध्ये जे तेढ निर्माण करायचे जो प्रयत्न चंदूभैया करतो आहे आजच्या घडीला, त्यामुळे कुठेतरी एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मी गेल्या अनेक दिवसापासून या मोर्चाच्या अनुषंगाने मी पूर्ण या गोष्टीवर मी लक्ष केंद्रित करून आम्ही जे निरा अपराध लोक जे जेलमध्ये होते त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीने आम्ही आमच्या सगळ्या वकील टीमच्या माध्यमातून आम्ही त्यांना सहकार्य करून आम्ही बाहेर काढण्याचे प्रयत्न करतो आहे आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांना क- क- कशा पद्धतीने गवण्यात आलेला आहे त्याच्यावर मी आजच्या घडीला मी भाष्य करणार नाही. परंतु आजच्या पद्धतीने जो चंदू भैया हा ज्या दिवशी घटना झाली त्या दिवसापासून तर आंदोलन होईपर्यंत त्याचे एक साधा स्टेटमेंट आलेलं नाही. साधा प्रश्न या ठिकाणी असा निर्माण होतो आहे की त्याच्यासोबत जे फोटो व्हायरल झाले तेव्हा त्यांनी का टिप्पणी केली नाही आणि आजच्या घडीला जेव्हा आपण सगळे आंद सगळ्या आदिवासी लोकांना कुठेतरी यंत्रणेला हाताशी धरून आदिवासी लोकांवर दडपण निर्माण केल्यानंतर आदिवासी लोकांमध्ये एक भ्रम निर्माण करून हा कुठेतरी समाजाला एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्या या माध्यमातून एवढीच मागणी आहे, मी त्याच्यावर पूर्ण भाष्य करणार नाही. त्याची त्यांनी ज्या पद्धतीने समाजामध्ये तेढ निर्माण केलेले आहे त्याच्यावर आम्ही पूर्ण खुलासे करू, परंतु आजच्या घडीला कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नयेत म्हणून आम्ही या गोष्टीला आम्ही कुठे हे करणार नाही. परंतु माझ्या पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा आणि यांनी ज्या ज्या पद्धतीने संबंधित यंत्रणेला हाताशी धरून, माझे स्पष्ट आरोप आहे, यंत्रणेला हाताशी धरून त्यांनी आदिवासी युवकांना जेलमध्ये टाकण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, माझी स्पष्ट मागणी आहे त्यांची त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं आणि त्याची नार्को टेस्ट या ठिकाणी करण्यात यावी. आज समाजामध्ये असं दो-, दोघी गुंड होते असं त्यांचे म्हणणं होतं, सतरा तारखेला का का सांगितलं नाही?
आजपर्यंत शांत का? जेव्हा आदिवासी समाज तिकडे दडपला गेला तेव्हा तुम्ही सांगता आहेत की कुठेतरी ते दोघं गुंड होते, असं होतं का? कुठला संभ्रम निर्माण करत आहात तुम्ही? त्यामुळे माझ्या या माध्यमातून त्या माझी मागणी आहे स्पष्ट की त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि त्यांना जिल्हा बंदी करण्यात यावी, जेणेकरून तो समाजामध्ये आदिवासी भागांमध्ये जाऊन दोन समाजा एका समाजामध्ये तेढ निर्माण करायचा जो प्रयत्न करतो आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. जेव्हा जेव्हा ते आंदोलक आं मध्ये होते तेव्हा साधा एक स्टेटमेंट त्यांचे आलेलं नाही आणि जेव्हा कुठेतरी हे आंदोलक बाहेर येतात त्यांना सहानुभूती मिळवण्याचा जो प्रयत्न चालू आहे हे कुठेतरी एक आदिवासी समाजाला कुठेतरी एक भावना दुखावणारं त्यांचं स्टेटमेंट आहे. त्यामुळे माझी एकच मागणी आहे की त्यांना हे जे सभा घेतो आहे आणि सभा घेऊन सभेमध्ये आदिवासींना कुठेतरी एक विचलित करण्याचा जो प्रकार चालू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने त्यांना स्पष्टपणे समज दिली पाहिजे आणि खरोखर निष्ठावंत असेल या गुन्ह्याच्या पूर्ण तपास होईपर्यंत त्यांना जिल्हा बंदी करण्यात यावी अशी मागणी माझी या माध्यमातून देखील आहे. आणि त्याने खरोखरच स्वाभिमानी असेल, निपक्षपाती दो दोघी गुंडे होते असं म्हणत आहात तुम्ही, त्याचे जो आरोपी आहे, जो मराठे कोण आरोपी आहे त्यांचे जर तुम्ही तुम्ही समर्थक नसाल तर निपक्षपाती चौकशी होण्याकरिता तुम्ही खरंच स्वाभिमानी असाल, तुम्ही या माध्यमातून तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही राजीनामा द्या, जेणेकरून निष्पक्षपाती त्या ठिकाणी चौकशी होईल. घटना होऊन बरेच दिवस झाले आणि त्या घटनानंतर त्यांनी ज्या पद्धतीच्या समाजामध्ये जे राजकारण सुरू केलेलं आहे ते कुठेतरी एक आदिवासी समाजाला मनाला भिडणारे आहे आणि त्याचे राजकारण करून कुठेतरी एक समाजामध्ये तेढ निर्माण करून त्याच्या राजकीय स्वार्थापोटी तो त्याच्या पोळी भाजण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे माझ्या या माध्यमातून आदिवासी समाजाला देखील आव्हान आहे की आपण असल्या राजकारण्यांच्या बळी न पडता आपण कुठेतरी वेळीच सावध झाले पाहिजे. कारण एवढे दिवस झाले कुठेतरी हा जय बाबा वळवी आजच्या घडीला चंदू भैयांना दोघीही गुंड होते असंच जे स्टेटमेंट या माध्यमातून येत आहे ते कुठेतरी एक आदिवासी समाजाला एक आत्मचिंतन करण्यासारखं एक भाग आहे. आणि याच्यावर जर आपल्या सामान्य कार्यकर्त्यांनी भाष्य केलं तर वेळीच कुठेतरी एक पोलीस प्रशासनावर दबाव आणून कुठेतरी एक त्यांना तोंड दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल, कुठेतरी एक त्यांच्यावर वचक निर्माण करतील. म्हणून माझं आव्हान आहे की पोलीस प्रशासनाने अशा वादग्रस्त विधान करणाऱ्या आमदारावर पुनश्च मी या माध्यमातून मागणी करतो की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी आणि आदिवासी समाजाने या अशा लोकांपासून सावध राहावे असंच आवाहन या माध्यमातून करतो. आपकी जय, जय आदिवासी, जय जोहार.